Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढतोय. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांसह भाजपा आमदार सुरेश धस यांनी लावून धरलेली आहे आणि त्यानंतर Dhananjay Munde तातडीनं दिल्लीला गेलेत. देवेंद्र फडणवीस 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत, त्यामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय दिल्लीमध्ये होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर मुंडेंच्या दिल्ली दौऱ्यावरून खासदार संजय राऊतांनीही टोला लगावलाय.
आपलं आपलं पद वाचवण्यासाठी शेवटी त्यांना दिल्लीतच जावं लागतं. अजित पवार गटाचे ते मंत्री आहेत, पण खुलासा द्यायला कुठे जावं लागतोय तर दिल्लीमध्ये अमित शहाकडे. त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबईत आहेत किंवा बारामतीत आहेत किंवा पुण्यात आहेत बसलेले, पण त्यांचा पक्षाचा मंत्री खुलासा देण्यासाठी दिल्लीत जातोय. ही maharashtra ची अवस्था आहे.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यासाठी आता दबाव वाढवला जातोय, काय या संदर्भातले अपडेट्स आहेत एकूण?
नक्कीच दबाव वाढला जातोय आणि त्याचमुळे जेव्हा आज Dhananjay Munde राजधानी दिल्लीत आहे आणि त्यांचं किंवा त्यांच्या कार्यालयाकडून हे सांगणं आहे की नेमकं केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी ते त्यांच्याच जे पोर्टफोलिओ आहे तिथूनच आहेत आणि म्हणून त्यांच्या डिपार्टमेंटला घेऊन ही बैठक आहे. पण कुठे ना कुठे याला राजकीय महत्त्वही दिलं जात आहे आणि राजकीय बैठक होणार का ह्याच्यावरही लक्ष आहे. काल रात्री इथे Dhananjay Munde पोहोचले आहेत, पण विशेष म्हणजे ह्याच दरम्यान इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही आहेत, ते दिल्ली विधानसभाच्या प्रचारासाठी इथे आहेत. म्हणून नेमकं दिल्ली दरबारी बीडची जी ऑलरेडी घटना पोहोचली आहे, अमित शाह यांना अजित पवार भेटलेत, पंकजा मुंडे भेटलेत, खासदार सोनवणे जे आहेत बीडचे तेही भेटले आहेत. जेव्हा दिल्ली दरबारी ऑलरेडी हा मुद्दा पोहोचला आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता Dhananjay Munde पण अमित शाह यांना भेटतात का किंवा जे श्रेष्ठी आहेत भाजपचे त्यांना भेटतात का किंवा मुख्यमंत्री आणि Dhananjay Munde एकत्र मिळून भाजप श्रेष्ठींना भेटतात का ह्याच्यावरती लक्ष आहे. काल ज्या प्रकाराने Dhananjay Munde यांना पार्टीच्या मीटिंगमध्ये सांगितलं की पार्टी आणि अजित पवार यांचा जो मत असेल आणि त्यांनी राजीनामा द्यायला सांगितलं तर ते त्यांचं कॉल आहे आणि तेच ते एक्झिक्यूट करतील, असं जेव्हा Dhananjay Munde सांगतात त्याच्यानंतर हा दिल्लीचा दौरा म्हणजे हा खूप महत्त्वपूर्ण आहे. इथे कोणता मेसेज पोहोचवण्यासाठी Dhananjay Munde आलेत का किंवा बैठकीत यांच्या राजीनामाला घेऊन चर्चा होणार आहे आणि त्याच्यानंतर राजीनामा दिल्ली दरबारी पोहोचला आहे का, या सगळ्या गोष्टींवर लक्ष आहे. आणि प्रश्नही आहे की नेमकं आज Dhananjay Munde नुसतं आपल्या कार्यालयाला घेऊन बैठक करतात की राजकीय बैठकी पण इथे होतात राजधानी दिल्लीत, हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.